चला नमस्कार, या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. माझा आवाज येतो का? आवाज बंद आहे? बघू दे, आवाज बंद आहे का? फुल आहे. नाही, ते मधातच ब्लूटूथचा चार्जिंग संपते ना, त्याच्यामुळे आवाज बंद होतो. मला काय माहीत नाही पडत. चला, आता स्वागत आहे तुमचे लाईव्हला. या थोड्याशा गप्पा गोष्टी करू. त्याला फेकम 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 फाकी करू, फाकी करू. करू. असंच लिहायचं बरं का. हां, चला फेकम फाकी करू. काय थोडी फेकू इकडलं तिकडं. चला फेकम फाकी करूया जराशी. हा, फ्रेश व्हायचं असेल तर फेकम फाकी करणे का, मस्त एन्जॉय करणे का, मजा करणे का. कीर्ती येणार होती ना, आली नाही. म्हणे मी येतो म्हणे आई. तिला फोन खेळू दिला की दिवसभर बसते. पोरी लयच बंड आहे.
आणि हां, बालवाडीत शिशु वर्गात जायच्या अगोदरच मी पा हे मुलांना पाटी, पेन्सिल, खडू, कलरचे बॉक्स, दप्तर हे सगळं घेऊन यायचे. आणि दुपारी जेवण झालं की घरातच शाळा भरवायची. म्हणजे मग मुलं शाळेत चालले की रडत नाहीत मग, जेव्हा नाव टाकतो आपण तेव्हा. हे आत्ताच्या बायांचं काय, मुलगी दहा मुलगी कि किती वर्गात गेली? दुसऱ्या वर्गात गेली. अजून मराठी मिडियमचं पण काही येत नाही, क ख ग पण येत नाही आणि मोबाईलचं सगळं कळतं. बापरे, कसं व्हायचं पोरांच्या अभ्यासाचं? मी मी बोलते की पाटी हे पेन्सिल आणि ते वही घेऊन येत जा माझ्याकडे, मी घेते थोडं थोडं अभ्यास. ती माझ्या मोबाईलचं लय कळतं. आई तिच्या आईच्या हातात नेट गेलं फोनचं, माझा फोन माझ्या हातातला हिसकाटून घेते लगेच. आणि मला लगेच काल सांगत होती, खाली जाऊन ना वर येऊन सांगते, आई तुझ्या मैत्रिणीची लाईव्ह सुरू झाली. पाहे सगळं कळते एवढूशा पोरांना. मला अगं अशी कशी लाईव्ह सुरू होईल? तर एक दिवस काय झाली होती लवकरच नऊ वाजता सुरू. हे सगळं कळते माझ्या, म्हणजे माझ्या मैत्रिणीचे व्हिडिओ बघते, लाईव्ह बघते, वाढदिवस होता ते बघितलं, यूट्यूबचं सगळं कळते या पोरीला. आणि काल काय मला बोलत होती, काल मी आम्ही स्वयंपाक करत होतो, माझा फोन घेतला आणि बोलते, मी काहीतरी पाठवलं तुझ्या मैत्रिणीने. तुला काय नको पाठवत जाऊ, तुला तर लिहिता नाही येते, इमोजी पाठवू नको काही रडाय बिडायची, चॉकलेट नाही तर गुलाब पाठवायचे. नाही मी असा हात पाठवला म्हणून. मला आता डिलीट बी करता येत. काय एवढं लेकरं इतकं एवढं कळतं मोबाईलमधलं, अभ्यासाची बोंबाबोंब आणि मोबाईलमधलं सगळं कळतं. आणि मी डिलीट बी केलं. मग काऊन डिलीट केलं? कोण कोण मैत्रीण होती? माहीत नाही म्हणणे, मला नाव नाही माहिती, पण दुपारी पण ती बाई तुझं नाव घेत होती तुझ्या चॅनलचं. मला अच्छा.
मग मला सांगायचं ना, मग तू तिकडं, तू आई तिकडं कामं करत होते मग म्हणून आम्ही इकडं बसलो होतो हॉलमध्ये. तेव्हा मग म्या म्या लगेच कट केलं, म्या लगेच डिलीट केलं. अरे लिहिता येत नाही आणि यूट्यूबमधले गाणे, कार्टून सगळं काढता येते. ते कोण शिकवलं काय माहिती. बटन दाबते आणि तोंडानं बोलते. तारक मेहता लावा. मला पण माहीत नव्हतं एवढं. मी पण नाही तसं. मी मर मी मी लिहून बघते गाणं, मला पाहिजे असं कोणतं लिहिते. असं गाणे टाकायच्या वेळेस गाण्याचं नाव लिहिते. ही तोंडानं बोलते. कुठं ऑप्शन आहे काय माहिती, तिला सगळंच माहिती. म्हणलं असं रिकाम टेकडेपणा करत बसते ना माझ्याकडं. मला म्हणते खाली ये खाली. मी नाही गेली बाबा कालपासून. तितका पाऊस येत होता ना, म्हणून ते वारं वगैरे होतं, मला भीती वाटते पावसाची. लाईट गेली तर लिफ्टमध्ये अडकून बसेल मी त्याच्यामुळे. हॅलो दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मास्क लावून आले. हम्म. बोला, चहा पाणी झालं का? काय म्हणता, कसे आहे तुम्ही? आल्या का सी सी टी व्ही येतात. कीर्तीचं सांग बोलत होते मी यांना, बाबुले लयच हुशार आहे. अभ्यास करायला ये म्हटलं तर गाणे मा डान्स करायला येते. तीन नंबरचे बटन दाबले दाबून आणि आपण लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आहे. सर्वांच्या साक्षीने आणि सहकार्याने मी उमेश छाया रामचंद्र रणदिवे बारामतीवरून स्वतः हजर आहे. धन्यवाद. मॅडम नमस्कार, कसे आहे तुम्ही? आशीर्वाद द्या. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहे? खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. लग्नाचं बघता का नाही? लग्न करायचं ना तुम्हाला? आताच आताच अच्छा, आताच आलो मॅडम मी गावीवरून. गावची जत्रा होती. बाबू, एवढ्या उन्हात? अरे देवा देवा, एवढ्या गरमीत जत्रा, कमाल आहे मग. चला, चांगलं आहे चांगलं आहे. जत्रा तर जत्रा करायचं एन्जॉय. मग काय म्हातार झाल्यावर करायचं काही हो. तुम्ही पण नाव काय हो, काय काय हो. जाऊ द्या, तुम्हाला तर सांगायला गेलं ते आमचे शेट येतात घरी तेव्हा काय बोलता पण नाही येते. काही नाही, बरोबर बोलते मी. हां बोला. हं.
काय म्हणता सांगा, सांगा आणि मस्त करा एकदम भारी. करता का सांगा. मॅडम मी नाही म्हणले, तुम्ही चुकीचे बोल हो. तुम्ही नाही म्हणले, मी चुकीचं बोलले. मी नाही म्हणले, तुम्ही चुकीचे बोलला हो. काही हो तुम्ही पण काही नाही, मी नाही सांगा त्याला. करणार का सांगा. आपल्या वाईटीवरच आहे एक मुलगी, मला त्या दिवशी दिसली ना तिची ती. पण चांगली आहे म्हणा, स्वभावाचं काय ओळखता येत नाही. पण हां, पण मुलगा आहे तिला एक, चार चार पाच वर्षाचा मुल आहे अंदाज. काय होते बरं आहे. अजून एक लग्न करायचं आणि अजून एखादा मुल होऊ द्यायचं, बस झालं का. मस्त एक आपलं आणि एक तिचं. कुठं बसता बघा. हां, पण ते कास्ट पीस नाही माहिती मला, तुमची काय माहीत नाही, तिची माहिती आताच माहीत झाली. ती आमच्याच कास्टची. सजनी ग गाणं म्हणू काय? गाणं आहे का ते? सजनी ग बोललो मी काय जादू झाली, सजणार काय सांगू कुणी जादू केली, बघून तुला जीव माझा होई खाली वरी वर खाली, त्यात मला आली बाई लाज मला आली. मॅडम काय हो, काय करू, कोणाशी करू मी? तुम्ही तुम्ही इन्स्टा इन्स्टा I D खोला बरं, नाहीतर माझा नंबर घ्या, मग तुम्हाला सांगतो मी. तिला विचारून बघतो मी. बरं बरं ते जाऊ द्या, आपल्या माधुरताईला विचारू का सांगा? माधुरताईला ते सांगतो मी, त्यांचीच आहे मुलगी, त्यांच्याच मुलगी. फाईलवर सही केल्यावर सांगा, लवकर सही करा. सार्वजनिक नको, सार्वजनिक नको आहे. हां, मग ती सार्वजनिकच मुलगी आहे आपली.
पसंत आली तर करून टाकायचं. मॅडम काय हो तुम्ही, लाज मला आली बाई, लाज मला आली. काय लाज बीज नाही आली. आता काय म्हातार म्हातार होईपर्यंत लाजता काय माझ्या एवढं? काय लाजायचं बिजायचं काय नाही. तर पोरीच लाजत नाही आणि पोरांनी कशाला लाजायचं? म्हणजे मा लक्षात आलं की मस्त होईल दोघांची जोडी इकडे. तुम्हाला सांगूच टाकते एक दिवस आता. अहो ओ काय अय्यो हो का सार्वजनिक आहे म्हणजे मला पाहिजे आहे की काही लाज मला आली बाई, मला लाज आली. काय नाही, लाजबीज नाही. कशाची लाज आणि बीज? मुलींना आता लाजत नाही, मुलं कशाला लाजाय, मुलांनी कशाला लाजायचं? घाबरायचंच नाही तर. अरे वा चिराय भाऊ, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. चिराय भाऊला विचारा मुलं मुलं काय मुलं घाबरतात, मुलांनी लाजायचं नाही. पोरी लाजत नाही आता, पोरी पोराच्या पुढे गेल्या चार हात, भांडायला बी आणि बोलायला बी, लग्न करायला बी. विमलताई लाईट बिल भरलं नाही का तू? भरलंय भरलंय, लाईट बिल भरलं. हे बघा लाईट आहे. <laughs> मी गरम होते ना, मी लाईट लावतच नसतोय. तिकडे लाईट चालू आहे, इथं कशाला पाहिजे? मी हॉलमध्ये आहे. हॉलमध्ये बसल्या मी काय करायचं, आपल्याला लाईट येते. हे बघा मी ते हॉलमध्ये आहे म्हणून लाईट लावा. आणि ती ए सी लावल्यापेक्षा बरं ना आपलं असंच पंख्याखाली. <laughs> हो की नाही बरं? बेडशीट बेडशीट नमस्कार. लाईव्ह सभेचे उपस्थित तू तुझं मनपूर्वक असं स्वागत. बेडशीटचं कोणी नवीन I D आली का काय आपल्याकडे? ती वरची I D कोणाची आहे? भरलं भरलं बिल भरलं. बिल लगेच भरावं लागते, नाहीतर माहिती आहे का लाईट आपली लाईट आहे ना कापून टाकतात, मग अंधारातच बसायला लागलं, मरतेच माणूस मग शहरात लाईट नसली की. गावाचं ठीक आहे, इथलं काय खरं आहे का आपलं? मरूनच जायचं मग त्या गरमीनं दम कोठून. आता मुंबईत मरायची निशाणी लाईट नसली तर. ह्या भाज्या निवडल्या मी, सगळा कचरा केला सोफावर. <laughs> आता झाल्या भाज्या निवडून. बेडशीट नाही, सोफाचा कवर आहे हा. बेडशीट नाही टाकत, कवर आहे तो. ते पक्का बसते कवर. बेडशीट तू तर काम बिगर लाईट बिल न भरता अंधेरा कायम रहेगा असा असतो तू. हां बेडशीट संपूर्ण नाव घे की माझं, थोडी तुला माझा उखाणा घेण्याचा आहे. उखाणा अजून घ्या लवकर लवकर उखाणे. हं?
का नाही? घेऊन टाका. ह्या वर्षी लग्न करून ज्याचे लग्न झाले नसेल त्यांनी लग्न करा आणि उखाणे घ्या पटापट, हो की नाही? मॅडम तुम्ही म्हणता सार्वजनिक आहे, मग ते मला ओळखत का पात्र? हो सांगा की लाज मला आली बाई, लाज मला आली. हां, ते ओळखते तुम्हाला पात्र. मी आज तर ओळख करून दिली ना. तुम्ही जाता की नाही? फेमस आहे ते पात्र, फेमस आहे आणि तुम्हाला माहिती आहे काय? बरं होईल ना. फेमस आहे एकदम पात्र. तुम्ही असता की कधी कधी जाताना तुम्हाला असं सांगितलं मी, एक दिवस लाईव्हला भेटली तर बोलली सपोर्ट करत हा, आपलंच लेकरू आहे. <laughs> काय करून घ्या, करून घ्या. ते कोणाची आयडिया आहे? मॅडम नमस्कार, लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आपले स्वागत आहे. शिराय भाऊ जेवण झालं का? आपल्या बोला, लगेच मी मेसेज करतो आपल्या ताईले. ताईच्या म्हणजे ताईच्या डोक्यात घालून देतो, म्हणजे लक्षात आणून देतो की ताई असं असं जमते का? मस्तपैकी एकदम सुंदर आणि एकदम देख सुंदर आहे, देखणी आहे आणि जोड्याला जोडा बिन आहे मस्तपैकी. मोळा ओळखता म्हणजे लग्न म्हणता ते म्हणतोय पात्र मला ओळख ओळखता का असं? हो, तुम्हाला पण ते पात्र ओळखते आणि तुम्ही पण त्या पात्राला ओळखता. बघा ओळख पाळख करून, थोडी आहे ना ओळख, देऊ का ओळख करून? बरं, आता एखाद्या दिवशी लाईव्हला देईल ओळख करून, पात्राच्या लाईव्हला ओळख करून देईल ना, म्हणजे बरं होईल. तुम्ही जर हो म्हणत असाल तर मी मेसेज करतो. तुम्ही इंस्टाग्रामवर नाही ना? खोला की I D, नाही तर फोन नंबर घ्या माझा. मग देऊ का फोन नंबर लिहून? हो, तुम्हाला ओळखतं पण अजून माहिती नाही ना एकमेकाला, करता का लग्न, करते का नाही लग्न, असं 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 बोलतो. आता तुम्हाला कसं बोलली मी की असं असं हे जोड्याला जोडा येते, एक लग्न झालेलं आहे, घटस्फोट झालेला आहे, एक मूल आहे. आणि मग तसं तिला पण सांगेल मी. तुमच्याबद्दल सांगा मला काय काय सांगायची माहिती. ताई बघतील, आपण काय बघायचं नाही.
आपल्या आपल्या माझं जरा थोडंसं त्यांचा जरा आता कामं आहे जरा अभ्यास वगैरे झाला, त्यामुळे करतील ओळख तुमची सगळ्यांची. मोठ्या हातानं बरं असते, आपण काय कुठं जात नाही असं. बापरे, कशी काय लागलं, काय करून राहिले चटणी. तुम्ही थोडं ओळखता आणि ती पण तुम्हाला थोडंसं ओळखतं, जास्त ओळखत नाही. अच्छा भुजी कुठून बाबा, मस्त आहे मस्त आहे, खावा करून. म्हातारपणचं म्हातारपणचं एकटं राहिल्यापेक्षा भांडणारे कोणतरी हवंय ना घरात, भांडा भांडी. तुम्ही हो देऊ का नंबर? मी डिलीट करून टाकेल. बोला आता कोण नाही या की तुम्ही राव, देते मी नंबर. देऊ का बोला? मला बोर होऊ लागले ना, भाज्या निवडून झाल्या, सगळं निवडून झालं, मग गप्पा मारायला कुठं कोणतरी. साहेब तर तिकडे गेले होते म्हणून म्हणून म्हटलं चला आता, चला आपली लाईव्ह बडबड करावी थोडीशी. आपल्याला काय गप्पा बसून आवडत नाही, आपल्याला भरपूर बोलायला पाहिजे, ते पण मोठ्या आवाजात. मला आवडतं असं बोललं ते, मला काय नाही वाटत नाही मला काहीच. फक्त राग आला की माझा आवाज बंद होतो, आवाज बंद. भांडता येत नाही ना मला, म्हणून जेव्हा मी रागात नसते ना तेव्हा भांडून घेते, भांडायचं असेल कोणाला तर. काय बोला, हाय का देऊ का नंबर? काय फरक पडते नंबरला, फोनवर बोलून घ्या मग. नाही इंस्टाग्रामवरच आहे, फेसबुकचं फेसबुक परत ओपन करा, डिलीट केलं तर. बघत रागाने ओपन करते काय तुम्ही मुलं पण, तुम्हाला पण मुलींसारखा बायासारखा राग येतो, घाबरता ना पोरींना.
बायकांना घाबरतात मुलं. तसं मुली आहेत, घाबरायचं काय? चुकलं तर गोड बोलायचं, असं सुटतात मग. चुकल्यावर रागावून बोलायचं नसतं. प्रेमानं बोललं ना, गोड बोललं ना, ते सगळे प्रश्न सुटतात. असं करून टाकावं आता. वीस पंचवीस तीस तीसच्या पुढे गेला असेल ना तुमचं पण वय. मग काय पोरं लग्न नाही, आमच्या घरी पण आहे ते एक दोन एक मुलगा आहे. का गरीब आहे, अशा गरीब मुलाचं लग्न व्हायचंच कसं? मी म्हणते माझा भाचच लागतं ते. बी एस सी केली, तिकडं नोकरी करते औरंगाबादले. त्याला इतक्या चांगल्या मुली आणल्या तरी मग ते म्हणते त्याची मावशी करणार आहे त्याचं लग्न. आता कवा म्हातारं झाल्यावर करते काय माहीत. पस्तीस छत्तीस वय झालं व्हायला लागलं पोराचं. आय टीमधल्या नोकरी डायरेक्ट नोकरीवाल्या मुली आणल्या दाखवल्या मी त्याला. काय करायचं पोरांचं? हम्म. इतकं पण गरीब नाही राहायचं मुलांनी. एवढा गरीब स्वभाव नाही पाहिजे. जिथे गरीब दाखवायचं गरीब स्वभाव तिथं दाखवायचा, आणि जिथे कोणी आपल्याला टोचत असेल तिथे धाडस दाखवायचं. असं असतं. कीर्ती येणार होती, आलीच नाही. अभ्यासाच्या नावाखाली गोमामा नुसतं फोन खेळत बसते, नाचत बसते, डान्स करत, काली कोणती काळी कोणती करत. माझा फोन घेते माझ्या कोणाच्या लाईव्हवर मेसेज करते येडबाई. बोलते तुझं नाव घेतलं त्या बाईने. म्हणलं घेऊ दे बाई, काही चुकीचं लिहू नको, कारण माझं चॅनल आहे ना व्हिडिओचं, व्हिडिओ येतं त्याच्यावर, त्याच्यामुळे कोणी म्हणाल मीच लिहिलं म्हणून काय, म्हणजे मीच केलं मीच, असं असं नको व्हायला आहे ना. पात्र हम्म पात्र आण आहे का? सहा लाईक झाले. अरे वा वा, thank you thank you thank you thank you. आपल्या आपल्या लाईव्हला काही चिमण्या गिमण्या येतच नाही आता. चिमण्यानो लवकर लवकर या, पाणी प्या, अजून काय चहा पिया. कोण आहे? माधुरी ताई. माधुरी ताईची I D M नाही नाही, त्यांचा तर फोटो आहे त्या I डीवर. माधुरी टॉक शो ही माधुरी ताई दुसऱ्या I D नाही, त्याला काही नाव नाही ओळखायला येतं.
मॅडम नमस्कार, लाईव्ह सगळ्यांना उपस्थित आपले स्वागत आहे. हे गेले का उमेशभाऊ? हे नाव ओळखायला सांगत होते मी. एक दोन किती कमेंट केल्या ताईने? तीन. नाही, मी तर ताईला हे केलेलं आहे, ताईच्या I D काय ते ब्ल्यू केलेलं आहे. ह्या आय डीला ब्ल्यू नाही, जे दुसरं कोणतरी आहे वाटतं. काय लिहिलं इंग्लिश काय माहिती काय. बेडशीट संपूर्ण नाव दे माझं. थोडी तुला माझा खाना घेण्याचा आहे. हां, तू कसं आहे? तू तू कसं आहे? अच्छे आहे. तू लग्न कधी करतो काय माहिती. नमस्कार खूप सिंपल कोणताही नाही नाही का तू हल्ल अयो, तुम्हाला पाहिलं आहे की काय? मला आलेला गाणं बघ.
काय सांगू
एकम फकी.
जाते खाली C C T V करू का बंद? झालं, आता मला जायचं. बाय, शुभरात्री सर्वांना. सगळ्या व्यवस्थित शब्द बघून येते मी. काय होकार पण नाही ना दिला तुम्ही. गोष्ट करू का? करते, ताईलाच करावं लागेल आता मेसेज.